अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे दत्त संप्रदायातील परंपरा, गुरुभक्ती शिकवणी आणि गुरु आणि भक्त यांच्यातील अतूट नाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री नृसिंह सरस्वती हे शृंगेरी मठाच्या परंपरेतून आले आहेत. जगद्गुरू श्री आदि शंकराचार्य देखील याच परंपरेतून आले आहेत. गुरुवंश खालीलप्रमाणे: शंकर, विष्णू, ब्रह्मा, वशिष्ठ, पराशर, व्यास, शुक्र, गौडपादाचार्य, गोविंदाचार्य, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, नित्यबोधघनाचार्य, ज्ञानघनाचार्य, ज्ञानमोत्तमाचार्य, ज्ञानगिरी, सिंहगिरी, विद्यातीर्थ सरस्वती, मलयानंद सरस्वती, देवतीर्थ सरस्वती, यादवेंद्र सरस्वती, कृष्ण सरस्वती, नृसिंह सरस्वती. श्री नृसिंह सरस्वतींचे अनेक शिष्य होते, ज्यांचे वर्णन श्री गुरुचरित्र ग्रंथात केले आहे. प्रयाग येथील श्री माधव सरस्वती हे त्यांचे पहिले आणि सर्वात आवडते होते. त्यांचे इतर सहा शिष्य म्हणून बालसरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध सरस्वती होते. सिद्ध सरस्वती नेहमीच श्री नरसिंह सरस्वती सोबत राहिले आणि कदाचित ते संस्कृत गुरुचरित्राचे मूळ लेखक असतील, ज्यांचे नंतर श्री सरस्वती गंगाधर यांनी मराठीत भाषांतर केले असावे. ही माधव सरस्वतींची परंपरा महाराष्ट्रात अधिक प्रचलित असल्याचे दिसून येते. अंतिम शिष्य परंपरा म्हणजे श्री नृसिंह सरस्वती, माधवेंद्र सरस्वती, अमृतेंद्र सरस्वती, गगनेंद्र सरस्वती, माधवेंद्र सरस्वती, माधव सरस्वती. नंतर परंपरा दोन शाखांमध्ये विभागली गेली. नृसिंह सरस्वतींच्या शिकवणी. अगदी लहान वयात, 8 वर्षाच्या वयात घर सोडण्यापूर्वी नृसिंह सरस्वती यांनी त्यांची आई अंबिका यांना सांगितले की ते संन्यासाचे जीवन का निवडतील. त्यांच्या शिकवणीनुसार मानवी जीवनाचा उद्देश पुढील वाक्यात अतिशय चांगल्या प्रकारे मांडला आहे. जीवन हे एका बुडबुड्यासारखे आहे. मृत्यू कधीही ठोठावू शकतो आणि आपल्याला हिरावून घेऊ शकतो. मानवी जीवनाचा प्रत्येक क्षण मौल्यवान आहे आणि तो मनुष्याला आध्यात्मिकरित्या स्वतःला पुनर्जीवित करण्याची आणि आत्मसाक्षात्काराच्या आशीर्वादित अवस्थेपर्यंत वेगाने जाण्याची देवाने दिलेली संधी आहे. पूर्वीच्या युगामध्ये माणसाचे आयुष्य मोठे होते. शास्त्रांनी सांगितलेले जीवनाचे टप्पे त्यावेळी ठीक होते. तथापि कलियुगात माणसाचे आयुष्य खूप कमी असते आणि त्यांना पूर्वीच्या युगासारखे दीर्घायुष्य नसते.
जर कोणी जीवनाच्या उच्च उद्देशाचा पाठलाग न करता हळूहळू जीवन जगत असेल आणि जर जीवन कमी केले तर हा जन्म व्यर्थ नाही का? जीवनाच्या सुरुवातीपासूनच माणसाने संसारिक सुखासाठी वैराग्य जोपासले पाहिजे. माणसाने मानवी दुर्बलतेत आपली ऊर्जा वाया घालवू नये. जग हे भ्रामक आहे. जर कोणी भेदभाव केला नाही आणि वैराग्य जोपासले नाही तर तो संसाराच्या चिखलात बुडेल आणि मौल्यवान जीवन वाया जाऊ देईल. माणसाने जीवनाच्या सुरुवातीच्या टप्प्यापासूनच जीवनाच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि ते साध्य करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, कारण मृत्यू त्याला कधी हिरावून घेईल कोणाला माहीत नाही. देवाच्या साक्षात्काराशिवाय जीवन गमावणे ही माणसासाठी सर्वात मोठी शोकांतिका आहे. गुरुचरित्र. गुरुशिवाय देवाकडे जाण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही. मानवी जीवनात आपल्या अल्पायुष्य काळात आपण भक्तीद्वारे देवाला साकारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपले मन शुद्ध करण्यासाठी बुद्धी आणि विवेक याचा वापर करा. विचार, शब्द किंवा कृतीने इतरांना दुखवण्याचा विचार कधीही करू नका. जर तुम्हाला गुरुची कृपा मिळाली तर स्वतःला धन्य समजा. तुमच्या स्वतःच्या हृदयात असलेल्या देवाला साकारण्याचा प्रयत्न करा. श्री नृसिंह सरस्वतींची दत्त संप्रदायातील पवित्र प्रथा आणि साधना. दत्त परंपरेतील सर्व गुरूंच्या भक्तांसाठी पद्धत अशी आहे की त्यांच्या स्वरूपापेक्षा त्यांच्या चेतनेशी जोडल्याने गुरु आणि भक्त यांच्यात कोणतेही अंतर किंवा वेगळेपणा राहणार नाही. श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या चरित्रामृतात नामस्मरणाबद्दल स्पष्ट करतात, जे त्यांच्या पवित्र नावाचे स्मरण आहे. मी दत्त आहे. मी कोट्यावधी आणि अल्पावधी विश्वाच्या आधारावर असलेले एकात्म चेतनातत्व आहे. मी दिगंबर आहे. दिशा माझे कपडे आहेत. मी प्रत्येक कल्पनाशील जागा भरतो. जिथे तिथे लोक त्यांचे विचार, भाषण आणि कृती दिगंबर, श्रीपाद वल्लभ दिगंबर, नरसिंह सरस्वती दिगंबर म्हणून माझी पूर्ण स्तुती करतात, तिथे मी नेहमीच माझ्या सूक्ष्म स्वरूपात उपस्थित असतो. गुरुची पूजा. गुरुचरित्रातील 16वा अध्याय गुरुवरील भक्तीचे फळ स्पष्ट करतो. गुरुवर पूर्ण श्रद्धा असली पाहिजे. गुरु हे सर्व ज्ञान आणि बुद्धीचे खजिना आणि निवासस्थान आहे, अगदी देवापेक्षाही श्रेष्ठ. विद्यार्थ्याने निस्वार्थपणे, समर्पितपणे आणि प्रेमाने गुरुची सेवा केली पाहिजे. सेवेचे कितीही कष्ट असले तरी गुरूंना दिलेल्या सेवेशी तुलना करता येणारी कोणतीही गोष्ट नाही.
जर गुरु प्रसन्न असतील तरच देव प्रसन्न होतील. जर गुरु प्रसन्न नसतील तर सर्व देवदेखील त्याला थोडीशीही मदत करू शकत नाहीत. म्हणून गुरुभक्ती आणि गुरुसेवा ही आध्यात्मिक साधनेचा पाया आहे आणि केवळ गुरुची कृपा मिळविणे हे सर्व साधनेचे फळ आहे. आध्यात्मिक व्यवहारातील गुरुभक्तीची महानता गुरुचरित्रातून निवडलेले श्लोक पुढीलप्रमाणे. जरी श्री विष्णू किंवा श्री शिव आपल्या भक्तांवर रागावले तरी श्री गुरु निश्चितच त्यांचे रक्षण करू शकतात. परंतु जर श्री गुरु क्रोधित झाले तर श्री विष्णू किंवा शिव देखील त्यांचे रक्षण करू शकत नाहीत. ब्रह्मदेव म्हणाले, अक्षर गु म्हणजे सिद्ध आणि र आणि उ म्हणजे श्री गणेश, जो गुरु आहे. शिव, विष्णू, ब्रह्मा आणि पालक हे सर्व या पृथ्वीचे गुरु आहेत. गुरूच्या हृदयात भक्तीने ओतलेले ज्ञान आणि विवेकपूर्ण विचारसरणी दिसून येते. गुरुशिवाय धर्म आणि शास्त्रांचा अभ्यास व्यर्थ आहे. तो कृती, विचार, भक्ती आणि विघटन यांचे मार्गदर्शन करतो. गुरूच्या मदतीशिवाय आणि मार्गदर्शनाशिवाय कोणीही संसारिक दुःखावर मात करू शकत नाही. तो अंधाराच्या भ्रामक मार्गावर टॉर्च फेकतो. गुरूची सेवा केल्याने शरीर, वाणी आणि विचार शुद्ध होतात. श्री विष्णू म्हणाले, तुम्ही तुमच्या गुरूंना जी काही समर्पित सेवा केली आहे ती मला मिळाली आहे. मला असे शिष्य खूप आवडतात. मी त्यांच्या प्रभावाखाली आहे आणि मी त्यांना स्वेच्छेने आशीर्वाद देतो. गुरु या शब्दात फक्त दोनच अक्षरे आहेत. तरीही तो अमृताचा महासागर आहे. जो कोणी क्षणभरही त्यात डुबकी मारतो तो या सांसारिक महामार्गातून पार होतो. जो नेहमी गुरूचे स्मरण करतो तो सर्व लोकांमध्ये आदरणीय असतो. गुरुचरित्र अध्याय 15 मध्ये श्री नृसिंह सरस्वती त्यांच्या भक्तांना जप करण्याबद्दल स्पष्ट करतात. शिष्यांसाठी नेहमीच गुरूंच्या प्रत्यक्ष उपस्थितीत असणे आवश्यक नाही. गुरूच्या उपदेशांचे सतत जप करणे, गुरुमंत्राचे आणि स्वतःच्या हृदयाच्या मंदिरात गुरूच्या स्वरूपाची पूजा करणे हेच खरे गुरु सानिध्य आहे, जे गुरूंच्या जवळ राहते. गुरुचरित्र वाचन. पुढे माझे चरित्र ऐकून किंवा वाचून मिळणारे सर्वोच्च पुण्य मी तुम्हाला सांगतो. ते सर्व आजारांवर रामबाण उपाय असेल. कलियुगात ते कल्पलतिकेसारखे असेल, जे नेहमीच इच्छा पूर्ण करणारे स्वर्गीय लतासारखे असेल. ते चिंतामणीसारखे असेल, स्वर्गीय हिरा जो सर्व समृद्धीचा दाता आहे. गुरुचरित्रातील तीर्थयात्रांसाठी सूचना. आपल्या भक्तांना गाणगापूर इथे सोडण्यापूर्वी नरसिंह सरस्वती यांनी पुढील सूचना दिल्या. गाणगापुराला येणाऱ्या सर्व यात्रेकरूंनी प्रथम भीमा अमरजा संगमाच्या पवित्र पाण्यात स्नान करावे.
जर त्यांनी सर्व अष्टतीर्थांमध्ये स्नान केले तर त्यांचे पुण्य आणखीनच आणि अनेक पटीने वाढेल. संगमाजवळ असलेले अश्वत्थ वृक्ष कल्पवृक्षाइतकेच पवित्र आहे. त्यांनी अश्वत्थ वृक्षाभोवती प्रदक्षिणा करावी. त्यांनी मठातील निर्गुण पादुकांची पूजा करावी. दिवसाच्या तिन्ही प्रार्थना वेळेत त्यांनी पादुकांची आरती करावी. जो कोणी तेथे चिंतामणी गणपतीच्या मूर्तीची पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मी प्रत्येक भक्तांच्या घरी राहीन, त्यांची सेवा करेन आणि त्यांच्यावर सर्व कृपा करेन. मी अंगणात कामधेनू गाय, जी तिच्या मालकाला जे हवे ते सर्व देते, अंगणात कल्पवृक्ष आणि घरात लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती वास करेन. फक्त माझ्या आठवणीने मी सर्वांना प्रतिसाद देतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.